तर मित्रांनो, आत्ता Natepute बसस्टँडवर आलेलो आहे आणि Natepute बसस्टँडवर आल्यानंतर मी सकाळी तुम्हाला सांगितलं होतं की साडेआठ वाजता मला निघायचं आहे आणि साडेआठ वाजता निघाल्यानंतर आत्ता Natepute बसस्टँडवर आलो आहे. इथून तुम्हाला शिंगणापूरला जाता येईल बरं का, सोळा सतरा किलोमीटर आहे. तर तुम्ही मला कमेंट करा की शिंगणापूरला एकदा मी जाऊ का, कारण शिंगणापूरला मोठ्या महादेवाचं मंदिर एकदम मस्त आहे. आणि शिंगणापूरला काल पाऊस पण खूप मोठा झाला आहे, इतका भयंकर पाऊस झाला आहे ना, तुम्ही बघू शकता. शिंगणापूरमध्ये काल पाऊस झाला आहे असा दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस चालू आहे. त्यामुळे तुम्ही कमेंट करून सांगा की शिंगणापूरला जाऊ का नको.